नमस्कार, Asmita's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पालक पराठा ही रेसिपी बघणार आहोत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, आलं, लसूण आणि जिरं घालून कोथिंबीर घातली आहे. हे मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. हे वाटण तयार आहे. हे वाटण मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. वाटण ताटामध्ये काढूया. वाटण मी आता काढून घेते. त्यानंतर मी पुढची तयारी करणार आहे. पुढची तयारी आहे पालक चिरून घ्यायचा. मी पालकाच्या पानाला थोड्याशा कोवळ्या काड्या पण ठेवलेल्या आहेत, त्यामुळे पालकाचे पानाचे जे देठं आहेत ते व्यवस्थित बारीक कट करून घ्यावे लागणार आहेत आणि एकदम बारीक कट करून घ्यायचा पालक, जेणेकरून पराठा लाटताना पराठा चिरटत नाही. अशा प्रकारे मी इथे सगळा पालक चिरून घेतलेला आहे. मी एक टोमॅटो घेतलाय, तो मी किसून घेणार आहे. हा टोमॅटो मी यासाठी पराठ्यामध्ये घालणार आहे की पालक हा किती जरी पाण्याचा अंश असेल पालकामध्ये तरीसुद्धा पालकाचे पराठे नंतर कोरडे होतात. त्या टोमॅटोने पालकाचे पराठे कोरडे होत नाहीत, म्हणून मी इथे टोमॅटो घातलेला आहे. मी आता पीठ भिजवण्याची तयारी करते. यामध्ये मी आधी सुरुवातीला गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर हे मिक्स धान्याचं पीठ आहे जे 2 चमचे घातलेलं आहे. त्यानंतर आता मी 2 चमचे बेसन पीठ घालते यामध्ये. पीठ घालून झालेलं आहे सगळे. ओवा घालते मी त्यामध्ये. ओवा चांगला चोळून घातलेला आहे. ओवा घातल्यानंतर यामध्ये मी तीळ घालते. तीळ घालून झाल्यावर आता यामध्ये मसाले घालूया. त्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला अर्धा चमचा हळद, त्यानंतर 2 चमचे धना पावडर, त्यानंतर लाल तिखट अर्धा चमचाच घातले मी, कारण मी मिरची वाटलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ. इथे माझं मीठ घालून झालेलं आहे.
आता यामध्ये मी हे बारीक चिरलेली कोथिंबिरीचं, मिरचीचं वाटण, पालक आणि किसलेला टोमॅटोचं सगळं एकत्र साहित्य घालणार आहे आणि हे व्यवस्थित आधी बिना पाण्याचं सगळं हाताने मिक्स करून घेणार आहे, कारण पालकामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामध्ये पीठ थोडंसं चांगलं ओलसर होतं. इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. आता मी पराठे लाटायला सुरुवात करते. पराठ्याला तुम्ही हव्या तशा आकारामध्ये लाटू शकता, गोल, त्रिकोणी, चौकोनी कुठल्याही आकारामध्ये लाटू शकता. इथे मी पराठा लाटतेय. इथे माझा पराठा लाटून होत आलेला आहे. तो तव्यावर आता मस्त खमंग भाजून घ्यायचा. मी तेल लावून भाजलाय, तुम्हाला जर तूप लावून भाजायचा असेल, हवा असेल तर तुम्ही तूप किंवा बटरही लावू शकता. या प्रकारे बाकीचे सगळे पराठे लाटून घ्यायचे. या प्रकारे सगळे पराठे लाटून व्यवस्थित खमंग भाजून घ्यायचे आणि पालक पराठा ही रेसिपी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.